नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. या व्हिडिओचं शीर्षक पाहून काही जणांना थोडं आश्चर्यही वाटेल की एकदम मी अशी भविष्यवाणी कसं काय करतो आहे. भाऊंनी एक व्हिडिओ केलेला होता आणि तो पाहिल्याच्या नंतर मला असं वाटलं की अजून ह्याच्या थोडंसं पुढं जाऊन आपण काही निरीक्षणं सर्वसामान्य आपल्या श्रोत्यांसमोर या प्रेक्षकांच्या समोर ठेवली पाहिजे. उद्धव ठाकरेंचा गट आणि शरद पवारांचा गट मूळ पक्षात विलीन होईल असं मी का म्हणतोय ते थोडंसं समजून घ्या. ही काही कुठंतरी चमकदारपणे करायची वक्तव्य आहे किंवा राजकीय दृष्टीने केलेलं आहे असं नाही. मी थोडंसं वस्तुस्थितीचं तुम्हाला मी सांगतो. उद्धव ठाकरे त्या महाविकास आघाडीमध्ये 21 जागा लढवत आहेत. म्हणजे आता जे सगळे जे आकडेवारी काँग्रेस 17 आणि बाकी 10 शरद पवार गट, आणि इकडे 28 जागेवरती भाजप लढतो आहे. त्याच्यानंतर 15 जागांवरती काय म्हणता येईल त्याला एकनाथ शिंदेचा गट लढतो आहे. आणि उरलेल्या ज्या जागा आहेत म्हणजे 4 जागांवरती स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक जागावरती त्यांनी पाठिंबा दिलेला आहे राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना. आता ही सगळी महाराष्ट्रामध्ये सध्या चालू असलेली आहे, म्हणजे शेवटचा टप्पा आता फक्त शिल्लक राहिलेला आहे, Mumbai चाच फक्त टप्पा शिल्लक राहिलेला आहे, बाकी सगळे टप्पे झालेले आहेत. एकूण चित्र असं दिसलं की राष्ट्रीय पक्ष ज्या पातळीवरती एकूण सगळी प्रचाराची यंत्रणा उभी करू शकतात, काही एक नॅरेशन सेट करू शकतात, किती टीका केली तरी काँग्रेस पक्षाने राहुल गांधी, प्रियंका वाड्रा असो यांनी सगळ्यांनी विविध ठिकाणी सभा घेणे तुलनेत बाकीचे विरोधी पक्ष म्हणजे यांची मी सत्ताधाऱ्यांशी तुलना करत नाही, हे असं काहीच महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष करू शकलेले नाहीत. उद्धव ठाकरेंचा गट असो किंवा शरद पवारांचा गट असो, यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्र ढवळून काढायला पाहिजे होता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, ही काय आम्ही आमची अपेक्षा सांगतोय असं नाही, तर ते तसं ढवळून काढू शकले नाहीत. दुसरी एक गोष्ट, तुम्ही अजूनही तपासा, ज्या ठिकाणचं मतदान शिल्लक आहे त्या ठिकाणी तुम्ही अजूनही जा आणि त्या प्रत्येक बूथवरती तुम्हाला ह्या दोन गटाचे कार्यकर्ते किती दिसतील हे तुम्हीच तपासा. खरं तर Mumbai पट्ट्याची निवडणूक शिल्लक राहिलेली आहे, मतदान शिल्लक राहिलेलं आहे आणि शरद पवारांचा आधीपासून तिथे काही प्रभाव नाही आहे. उद्धव ठाकरे गटांचा आहे, त्याचाही तुम्ही तपासून पहा. सगळ्यात मोठी अडचण ह्यांना जी आलेली आहे ती की ह्यांना मनुष्यबळ कमी पडलेलं आहे हे प्रत्यक्ष दिसून येत आहे. ज्या ज्या मतदारसंघामध्ये, अगदी कालच्या संभाजीनगरची मी तुम्हाला गोष्ट सांगतो की ज्या ठिकाणाहून मी हा व्हिडिओ करतो आहे, बहुतांश बूथवरती जितके कार्यकर्ते या गटाचे प्रत्येक बूथवरती अपेक्षित होते, ज्या पद्धतीनं ती सगळं उत्साह आणि ती गर्दी कार्यकर्त्यांची म्हणतो, मतदार मतदान काय करतायत ती गोष्ट वेगळी, मग पोल चिट्स वाटणे किंवा असंख्य ज्या गोष्टी असतात, सभा आयोजित करणे, मोठ्या सभा जाऊ द्या, छोट्या सभा असतात, छोट्या बैठका असतात, अशा कितीतरी गोष्टींमध्ये शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट हे दोघंही मागं पडलेले एक दोन ठिकाणी नाही, संपूर्ण महाराष्ट्रात दिसतात. अजून एक तुम्हाला मी महत्त्वाचा मुद्दा मांडतो की असं नाहीये की हा जो मुद्दा आहे तो महाराष्ट्रापुरता आहे. महाराष्ट्रात आहे म्हणून मी म्हणजे उद्धव ठाकरे गटाचं आणि शरद पवार गटाचं नाव घेतो आहे. तुम्ही संपूर्ण भारतभर बघा, ह्या प्रादेशिक पक्षांना बळ केव्हा मिळालेलं होतं की जेव्हा एक सत्ताधारी पक्ष हा कमकुवत होतो आणि अजून दुसरा सक्षमपणे समोर उभा राहत नाहीये. काँग्रेस कमकुवत होत चाललेली आहे आणि तुलनेनं अजून भाजप पूर्णपणे उभा राहिलेला नव्हता. ह्या मधल्या काळामध्ये, या संधी काळामध्ये ह्या सगळ्या प्रादेशिक पक्षांचं फावलं. का फावलं? तर त्यांच्याशिवाय सरकारच बनत नव्हते, म्हणून त्यांना अतिरिक्त महत्त्व आलं. 20-25 जागा निवडून आणायच्या आणि जास्त मंत्रिपद घ्यायचे, 20-25-40 जागा आमदार निवडून आणून आपण त्याच्या जीवावर मुख्यमंत्री व्हायचं आणि जो प्रमुख पक्ष आहे त्याचे जास्त आमदार असूनही त्यांना शांत बसावं लागत होतं. हे चित्र फार मोठ्या प्रमाणात 2014च्या नंतर पलटायला सुरुवात झाली. 1989ला प्रमुख राजकीय पक्ष असलेल्या काँग्रेसचं बहुमत घटलं, काँग्रेसची सत्ता गेली राजीव गांधीच्या नेतृत्वाखालची, 197 काहीतरी त्यांचे खासदार निवडून आले, तो एक मुद्दा 1989चा. आणि 2014ला भारतीय जनता पक्षाचे 282 स्वतःचे खासदार निवडून आले. या संपूर्ण मधल्या कालखंडामध्ये 89 ते 2014 म्हणजे ह्या सगळ्या साधारणतः 24 वर्षाच्या कालखंडामध्ये तुमच्या असं लक्षात येऊ शकेल 25 वर्षाच्या कालखंडामध्ये की ह्या काळामध्ये प्रादेशिक पक्ष वाढलेले आहेत. या काळाभर ते नुसते वाढले म्हणजे काही संख्येनंच वाढले असं नाही, त्यांचा माज वाढला. मी माज हा शब्द आवर्जून यासाठी वापरतो की फार थोडे प्रादेशिक पक्ष आहेत, त्यांनी देशहित म्हणून असं काही विचार केला. अतिशय क्षुद्र असे त्यांचे छोटे मोठे इगो असायचे आणि त्याच्यापैकी सरकारच्या सरकार पाडलं जायचं. वाजपेयीचं सरकार एकमताने पडलं आणि ते का पडलं त्याचं कारण आज तागायत त्याचा पाठिंबा काढून घेणाऱ्यांना सांगता आलेलं नाही. मायावती असो, ममता बॅनर्जी असो, जयललिता असो, मुलायमसिंग यादव, तेव्हा अखिलेश नव्हते अखिल भारतीय राजकारणात, हे चार जण प्रमुख आहेत. किंवा त्या अजून DMK सुद्धा घ्या तुम्ही, DMK AIDMK म्हणजे ते दोन्ही पक्ष, दोन्ही प्रमुख पक्ष तमिळनाडूमधले, यांनी वारंवार ह्यांचं जे प्रादेशिक पक्ष म्हणून आहे पाठिंबा देणे, पाठिंबा काढणे किंवा अतिशय अवास्तव अशा मागण्या करणे, किंवा लोकदलाचे अजित चौधरी होते, अजित सिंग होते, अतिशय कमी त्यांच्या जागा, एक दोनच काहीतरी खासदार निवडून येणार, त्या जीवावरती त्यांना मंत्रीपद आणि बाकीचे सगळं त्यांचं बघ.
महाराष्ट्रामध्ये पण हे घडलेलं आहे. वाजपेयी सरकारमधून एकूण 2018चीच गोष्ट आहे, शिवसेना बाहेर पडलेली होती. म्हणजे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत झालेली फाटाफूट नंतरची गोष्ट आहे, विधानसभा निवडणुकीनंतरची, त्याच्या आधीची गोष्ट आहे. चंद्रबाबू नायडू बरोबर होते, त्यांनी अविश्वासाचा ठराव आणला. तुम्ही संपूर्ण भारतभर बघा, 1989 ते 2014 या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये वारंवार या प्रादेशिक पक्षांनी जी मुजोरी दाखवली, ज्या पद्धतीनं ते वागले, ते लोकशाहीला पूरक असं नव्हतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांनी काही राष्ट्रीय पातळीवरचे प्रश्न उपस्थित केले असंही नाही, यांचं फार अतिशय क्षुद्र असं राजकारण राहिलेलं आहे. हे का खपून घेतलं गेलं? कारण की तेव्हा पर्याय नव्हता. अगदी ते आम्हाला वाटतं हिमाचल प्रदेशमधली तर गोष्ट आहे की एकच आमदार निवडून आलेला अपक्ष आणि त्याला मुख्यमंत्री करावं लागलं, कारण की दोघांच्या सारख्या जागा निवडून आलेल्या होत्या. हे जे सगळं चित्र जे वारंवार समोर आलेलं आहे, याच्यातून एक विकृती अशी तयार झाली की ती सरकार जी आहे ती एक तर स्थिर राहिली नाहीत आणि इतका मोठा पक्ष उभा करायचा, फार मोठी यंत्रणा, पैसा सगळं करायचं, कार्यकर्ते घडवायचे, याच्यापेक्षा आपण 2, 4, 5, 25 आपले मतदारसंघ तयार करायचे किंवा जे कोणी अपक्ष निवडून येतील त्यांचा एक गट करायचा आणि त्या जीवावरती, जसं एक टोळधाड असायची ना एकेकाळी, किंवा असे कबिला असा शब्द आहे तो उर्दूमधला, की बाबा ह्या टोळ्या आहेत, त्या टोळ्यांचे नायक आहेत, म्हणजे समजा दरोडेखोरांच्या टोळ्या आहेत तशा पद्धतीने. म्हणजे ह्याला काही पक्ष म्हणून, विचारसरणी म्हणून, त्यांची काही विशिष्ट घटना आहे असं म्हणून असं काहीच नव्हतं. दुसरं एक सगळ्यात आक्षेपार्ह मुद्दा असा होता की जो दोघांनाही, शरद पवारांना लागू पडतो, उद्धव ठाकरेंनाही लागू पडतो, सगळ्याच प्रादेशिक पक्षांच्या बाबतीत झालं की हे कौटुंबिक प्रायव्हेट लिमिटेड पक्ष होऊन बसलेले. आज जो वारंवार जो आसूड मोदी उठवत राहिले आणि ह्या विशेषतः या प्रादेशिक पक्षांना त्याच्याकडे त्याच्यावरती द्यायला काही उत्तर नव्हतं. त्यातल्या त्यात एक केजरीवालांचा अपवाद होता, त्यांनी आपल्या माघारी बायकोला पुढं करून आपण कुठल्या दिशेने जाणार तेही सिद्ध केलं. थोडासा अपवाद. मायावतींचा अपवाद होता, त्यांनी त्यांचा जो आकाश आनंद म्हणून त्यांचा जो भाचा आहे त्याला पुढं केलं, मग त्याला काढावं लागलं. म्हणजे ह्या सगळ्या पक्षांची अडचण काँग्रेस सगट, प्रादेशिक पक्ष तर काय, निदान काँग्रेस राष्ट्रीय पक्ष भले 2-3 ह्यामध्ये त्यांना इंटरेस्ट आहे, पण त्यातल्या त्यात उरलेले बाकीच्या नेतृत्वाच्या बाबतीमध्ये तरी त्यांच्याकडे बाकीचे लोक आहेत. पण प्रादेशिक पक्षांची तर बोंब अशी झालेली होती की त्यांना त्यांच्या कुटुंबाच्या पलीकडे काहीच नाही. उद्धव ठाकरेंना जी संधी होती मोठी, बाकीचं सगळं जाऊ द्या बाजूला, 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या पूर्ण यंत्रणेमध्ये काही ना काहीतरी जान फुंकणे, पण ते ते करू शकले नाहीत. तेच गोष्ट पवारांच्या बाबतीमध्ये सुद्धा. त्याच्यामुळे प्रत्यक्ष काम करणारे सगळ्या लोकांना अजित पवार घेऊन गेले, तिकडे एकनाथ शिंदे घेऊन गेले. आता हे जे दोन गट राहिले, स्वतः पवारांनीच कबूल केले की काँग्रेसमध्ये विलीन व्हावं.
उद्धव ठाकरेंची अडचण अशी की ते तर काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकत नाही. ते जरी व्हायचे म्हणले तरी आता त्यांचे उरलेले जे कार्यकर्ते तेही ऐकणार नाही. म्हणून उद्धव ठाकरेंकडे आता एकच पर्याय शिल्लक राहतो, तो म्हणजे त्यांचा जो मूळ पक्ष आहे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालची शिवसेना, त्याच्यामध्ये विलीन होणे आणि शरद पवार ते तेच जाणे, कारण की तो स्वतःचा गट घेऊन काँग्रेसमध्ये जातील तर उरलेली राष्ट्रवादी अजित पवारांच्या नेतृत्वाखाली तशीच शिल्लक राहील. म्हणजे परत आम्ही सांगतो तोच मुद्दा येतो, या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर एकच शिवसेना असेल आणि एकच राष्ट्रवादी असेल. हे जे बाकीचे दोन्ही गट आहेत यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.